शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या हो. शेतकऱ्यांसाठी अखेर आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावरती सोडणार नाही, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला धीर. सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रयत्नशील असून आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही, एकनाथ शिंदे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. कर्जमाफीचा निर्णय सरकार नक्की घेणार, एकनाथ शिंदे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असून सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्याच्या हालचालींना वेग आला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना तातडीची मदत, मुख्यमंत्र्यांची घोषणा. अखेरकार आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अखेर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मान्यता या ठिकाणी दिली आहे. हेक्टरीप्रमाणे आता थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे आपण बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्याला पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा, परतीच्या पावसाने शेतीपिकांचे झाले मोठे नुकसान, शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा. विदर्भ मराठवाड्याला पावसाने पुन्हा झोडपले, शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेले संसार पुन्हा उभे करण्यासाठी आम्ही सर्वस्व पणाला लावू, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांचे आश्वासन. नुकसानग्रस्तांना सरकारच्या माध्यमातून मिळणार मोठा दिलासा. मराठवाड्यावर आभाळाची अवकृपा पुन्हा झोडपले. नांदेड, लातूर, हिंगोली, बीडसह अनेक भागामध्ये पावसाचे थैमान, शेतीपिकांचे देखील मोठे नुकसान. पीएम फेअर फंडामधून महाराष्ट्रासाठी 50,000 कोटी द्या, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज, उद्धव ठाकरेंची मागणी. शेतकरी संकटामध्ये असताना प्रस्तावाची वाट पाहता का, उद्धव ठाकरे यांचा मोदींना सवाल. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ, कर्जमाफीची मागणी. हेक्टरीऐवजी एकरी मदत द्यावी, जयंत पाटील यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांना एकरी 30,000 रुपयांची मदत आता देण्याची मागणी करण्यात आली.
राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे 37,91,321 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे झाले मोठे नुकसान. शेतकऱ्यांसह नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. हवामान खात्याकडून राज्यामध्ये रेड अलर्ट जारी, सतर्कतेचा देखील इशारा. देशातील 3 राज्यांना पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जाहीर. मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दुजाभाव का? सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. हप्ता लवकर देण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी आता या ठिकाणी निधी मंजूर करण्यामध्ये आला असून आता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती काही ना काही रक्कम आता जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता सरकारच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 231 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता थेट हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यातच अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून आता कर्जमाफी करण्यासाठी हालचालींना वेग आला असून आता दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर मुदतवाढ, 31 ऑक्टोबर डेडलाईन. सीसीआयसाठी कपास किसान मोबाईल ॲपचा वापर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हमीदराने कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आलेली आहे. पावसाचा तडाखा, गावांचा संपर्क तुटला, जोरधारेने नांदेडकर झाले हवालदिल. जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झाला चिखल. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. महत्त्वाची बातमी, सरसकट पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. शेतकऱ्यांना लवकरच सरकारच्या माध्यमातून आता दिलासा मिळणार आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे आदेश. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अखेरकार आता राज्य सरकारला शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घ्यावाच लागला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांची देखील जी मागणी होती ती अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 565 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता थेट अमरावती विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये आता अमरावती विभागातील अमरावती, अकोला आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे अशा सर्वच जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. सध्या तरी आता अमरावती, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार. सरसकट पंचनामे होत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी, खरीप बाधित शेतकरी वंचित राहण्याची भीती. पंढरपूर येथील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये पंचनामे होत आहेत का नाहीत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून सरसकट पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आलेले आहेत. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी, पंचनाम्याच्या अहवालानंतर ओला दुष्काळाबाबत निर्णय घेण्यामध्ये येईल, मुख्यमंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. सध्या आता राज्यातील अनेक भागांमध्ये पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. ओल्या संकटावर पुन्हा धोधो प्रहार. मराठवाड्यामध्ये 2880 गावांना तडाखा. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राला देखील झोडपले. लातूरामध्ये 63 गावांचा संपर्क तुटला. बेळसांगवीला पुराच्या पाण्याचा वेढा, तब्बल 900 जण अडकले. तर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पूरस्थिती कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक भागांमध्ये आता पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून आता शेती पिकांसह नागरिकांचे देखील मोठे नुकसान या ठिकाणी झाले आहे. केंद्र सरकारकडून देखील शेतकऱ्यांना मिळणार मदत, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दोन्ही सरकारच्या माध्यमातून भरीव मदत मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता बुलढाणा, वाशिम देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बुलढाणा देखील जिल्ह्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती. नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता बुलढाणा आणि वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट बघूया.
सोयाबीनच्या कमी भावाला शेतकऱ्यांनी घाबरू नये. सध्या जर पाहायला गेलं तर आता अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सोयाबीनला शासकीय हमी दर या ठिकाणी 5328 रुपयांचा जाहीर करण्यामध्ये आला असून सोयाबीनच्या कमी दराला शेतकऱ्यांनी घाबरू नये. तर या ठिकाणी आता शासकीय दराने शेतकऱ्यांनी आता सोयाबीनची विक्री करावी असे देखील या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये येत आहे. शासकीय आता 5328 रुपयांचा हमी दर जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. लाडक्या बहिणींनी आता कमवणार पैशांवरती पैसा. लाडकी बहीण पतसंस्था योजना पाहायला मिळत आहे. सक्षमीकरणासाठी सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींना देखील दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण पतसंस्था योजना या ठिकाणी आता जाहीर करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नांदेड, लातूर, जालना, बीड, सोलापूरचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून आता शेती पिकांची पाहणी करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई आता जाहीर करण्यामध्ये आली असून ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. तर आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झाले आहे तर अशा नुकसानीचे आता सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे आणि हे पंचनामे पूर्ण होताच सप्टेंबर महिन्यातील देखील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरण सध्या जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये घोटाळा झाला असून त्या ठिकाणी आता अधिकाऱ्यांना निलंबित करण्यामध्ये आले आहे. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येणार असल्याचा सरकारला इशारा देण्यामध्ये आलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तात्काळ मदत करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा आता काँग्रेसने सरकारला इशारा दिला आहे. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर थेट पोहोचल्या शेतामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी देखील जिल्ह्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. सध्या तरी आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केली जात आहे. गव्हाच्या साठवणुकीसाठी नवीन नियमावली केंद्र सरकारचे आदेश सध्या पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता गव्हाच्या साठवणुकीसाठी नवीन नियमावली आता जाहीर करण्यामध्ये आली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. केंद्र सरकारचे आदेश पाहायला मिळत आहेत. व्यापारी आणि रिटेलर या ठिकाणी प्रोसेसरसाठी आता मर्यादा देखील जाहीर. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या 8000 महिला कर्मचाऱ्यांकडून आता 15 कोटींची वसुली होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना देखील बऱ्याच महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे या ठिकाणी आता उघड झाले आहे.
महत्त्वाची बातमी, आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दिवाळी आधी रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै आणि ऑगस्ट महिन्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे, तर सप्टेंबर महिन्याची नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.